नमस्कार मित्रांनो, मेगा भरती वनरक्षक गट क या पदासाठी बारावी पास उमेदवार सुद्धा अर्ज करू शकतात. संपूर्ण जाहिरात पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube channel सर्वांचं स्वागत. वन विभागातील वनरक्षक गट क या पदासाठी मेगा भरती दोन हजार एकोणीस मध्ये होणार आहे. याबाबत आपण पूर्वसूचना आपल्या चॅनलवरती व्हिडिओद्वारे दिली होती. आता मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो संपूर्ण जाहिरात वनरक्षक गट क या पदासाठी पाहणार आहोत. मित्रांनो, यासाठी शैक्षणिक अर्हता कोणती आहे, परीक्षा कशी होणार आहे, लेखी परीक्षा, गुण किती आहेत, परीक्षेचं स्वरूप कसं आहे, विषय कोणते आहेत, सर्व जाणून घेणार आहोत. शारीरिक क्षमता चाचणी कशी होणार आहे, किती धावायला लावणार आहेत, किती वेळ लागणार आहे, किती वेळेमध्ये पूर्ण करायची आहे, त्याचबरोबर उमेदवारांना निवडीच्या वेळी कोणती प्रमाणपत्र सादर करायचे आहे, त्या प्रमाणपत्रांचे नमुने सुद्धा आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्व माहिती भरती प्रक्रियेची या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा शिक्षक भरतीविषयी, पवित्र पोर्टल किंवा मेगा भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट्स आपण नेहमीच आपल्या चॅनलवरती टाकत असतो. ते अपडेट्स मिळवण्यासाठी मित्रांनो या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर येणारे बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओची सूचना सर्वात अगोदर ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्याचा कालावधी तुमच्या समोर दिला आहे चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पर्यंत. निवड प्रक्रियेचे टप्पे कोणते आहेत मित्रांनो, तर सुरुवातीला अगोदर तुम्ही या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तो वेबसाईट तुमच्या समोर आहे मित्रांनो, स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला. नंतर तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे मित्रांनो, ते सुद्धा त्या वेबसाईटवरच मिळणार आहे. ऑनलाईन लेखी परीक्षा तुमची होणार आहे मित्रांनो, एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा, ती परीक्षेचं स्वरूप कसं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर मित्रांनो उत्तरपत्रिका त्या लेखी परीक्षेची वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचे आक्षेप स्वीकारले जाणार आहेत, आक्षेप तुमचे मागितले जाणार आहेत. त्यानंतर सहावा टप्पा आहे मित्रांनो, ऑनलाईन लेखी परीक्षेचा निकाल वेबसाईटवर जाहीर करण्यात येणार आहे. आणि लघु यादी म्हणजे शॉर्टलिस्ट या ठिकाणी वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. ज्यांचे त्या यादीमध्ये नाव असेल त्यांना पुढे शारीरिक क्षमता चाचणीसाठी सुद्धा या ठिकाणी त्यांची निवड होणार आहे. नंतर त्यांची कागदपत्र वगैरे सगळे तपासले जाणार आहेत आणि त्यांची शारीरिक वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेतल्यानंतर सगळी चाचणी तुमची घेतली जाणार आहे, म्हणजे तुमचं वैद्यकीय प्रमाणपत्र त्या ठिकाणी मागितलं जाणार आहे. सर्वसाधारण गुणवत्ता यादी वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे मित्रांनो, म्हणजे तुमची लेखी चाचणीचे गुण त्याचबरोबर शारीरिक चाचणीचे गुण असे दोन्ही मिळून स्कोरिंग या ठिकाणी तुमच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. आणि लेखी परीक्षेतील धाव चाचणीतील गुण मिळून निवड यादी व प्रतीक्षा यादी वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. आणि नंतर मित्रांनो तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला पंचवीस किलोमीटर पुरुषांना आणि सोळा किलोमीटर महिलांना चालण्याची एक शारीरिक क्षमता तुम्हाला चाचणी एक द्यावी लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही सर्व माहिती म्हणजे ही सर्व भरती प्रक्रिया अशा पद्धतीनं ही Mahaforest dot E dot G O V dot in या संकेतस्थळावर शेवटचे तीन टप्पे होणार आहेत मित्रांनो, तीन ते चार टप्पे. आणि वरचे जे कागदपत्र म्हणजे लघु यादी तयार करून वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यापर्यंत म्हणजे शॉर्टलिस्ट तुमची ती महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर, म्हणजे या ठिकाणी दोन वेबसाईटचा आपल्याला वापर करायचा आहे मित्रांनो, एक महापरीक्षा dot G O V dot in आणि नंतर Mahaforest dot G O V dot in या संकेतस्थळावर पुढील प्रक्रिया आपल्याला अंतिम टप्प्यातली पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता हीच या ठिकाणी बघा भरावयाच्या पदांचा रा-, एकूण राज्याचा गोषवारा, राज्यामध्ये जेवढी वनक्षेत्र आहेत ना त्या वनक्षेत्रातील रिक्त जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत मित्रांनो. ही संपूर्ण जाहिरात जर तुम्हाला मित्रांनो पाहायची असेल, आपल्या मोबाईलमध्ये जर डाउनलोड करून घ्यायची असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊन या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करा. ही व्हिडिओ ही संपूर्ण जाहिरात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि ही तुम्हाला जाहिरात व्यवस्थित सगळी पाहता येईल. ही का पाहिजे मित्रांनो की आपल्या या ठिकाणी वनक्षेत्र जे आहे त्या वनक्षेत्रामध्ये किती जागा आहेत ते संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, त्या जाहिरातीच्या माध्यमातून मिळणार आहे मित्रांनो. आता आपण त्यामध्ये जास्त किती पद आहेत वनक्षेत्रामध्ये हे जाणून न घेता, कारण कसं होतं मित्रांनो यामुळे व्हिडिओ मोठी होते आणि जे उमेदवारांना आवश्यक माहिती आहे की शैक्षणिक पात्रता कोणती आहे, शारीरिक चाचणी कशा पद्धतीने द्यायची आहे याची माहिती थोडीशी उशिरा मिळते, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आपण ती माहिती पाहणार आहोत मित्रांनो. ही संपूर्ण तक्ते जे आहेत ते अठ्ठेचाळीस पानांचे आहेत मित्रांनो, अठ्ठेचाळीस. ही जाहिरात खूप मोठी आहे. या जाहिरातीमध्ये संपूर्ण भरती प्रक्रियेची इत्थंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. आता आपण सगळ्यात या ठिकाणी शैक्षणिक अर्हता जी उमेदवाराला लागते ती आपण आता शैक्षणिक अर्हता पाहूया. बघा या ठिकाणी वेतन श्रेणी वरती दिलेली आहे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि अठराशे रुपये ग्रेड पे. गव्हर्नमेंट नोकरी आहे मित्रांनो, नक्की सात वेतन आयोगानुसार तुम्हाला यामध्ये पगार वाढ असणार आहे. हा जो ग्रेड पे आणि वेतन श्रेणी ही सहा वेतन आयोगाची आहे. शैक्षणिक अर्हता महत्त्वाची आहे मित्रांनो. बारावी पास विज्ञान किंवा गणित, भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह तुम्ही पास केलेली असावी. अनुसूचित जमातीतील जर उमेदवार असेल तर त्यांना दहावीचं प्रमाणपत्रही चालेल. माजी सैनिकाचा जर असेल तर दहावी प्रमाणपत्रही या ठिकाणी चालणार आहे. नक्षलवादी हल्ल्यात मरण पावले, जर गंभीर जखमी झालेले वन खबरे व वन कर्मचाऱ्याचे पाल्य असतील तर त्यांना सुद्धा दहावीचं प्रमाणपत्र या ठिकाणी चालणार आहे मित्रांनो. वयोमर्यादा अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो. वयोमर्यादा खूप कमी ठेवली आहे, अठरा वर्षापेक्षा कमी वयाचा नसावा आणि पंचवीस वर्षापेक्षा जास्त वयाचा पण नसावा. म्हणजे पंचवीस वर्ष वयाचे वयाचे जे असतील उमेदवार त्यांनी मात्र यामध्ये अर्ज आता या ठिकाणी भरायचा नाही, खुल्या प्रवर्गातील फक्त. मागासवर्गीय प्र प्रवर्गासाठी बघा पाच वर्षापर्यंत या ठिकाणी सवलत दिलेली आहे. माजी सैनिकांसाठी सुद्धा एका ठिकाणी तीन वर्ष इतकी राहील सवलत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पात्र खेळाडूच्या बाबतीत पाच वर्षापर्यंत सवलत आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठी सुद्धा या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी मागासवर्गीय उमेदवाराकरता सरसकट पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे मित्रांनो. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता ही आणि मागासवर्गीय उमेदवाराकरता सरसकट या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष सवलत आहे. त्यानंतर मित्रांनो अशाच पद्धतीनं आता शारीरिक पात्रता काय लागते बघा. पुरुषांची उंची बघा एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आणि स्त्रियांची उंची एकशे पन्नास सेंटीमीटर. छातीचा घेर तुमचा न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. त्यानंतर वजन बघा, वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात वजन हवं आहे. त्या ठिकाणी त्यांचे काय रूल असतील मित्रांनो, वजन उंचीचे वयानुसार आणि उंचीनुसार त्याप्रमाणे तुमचं वजन हवं आहे त्या प्रमाणात त्या ठिकाणी ते सांगितलं जाईल. किमान उंची तुमची बघा कमीत कमी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि महिलांची उंची एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर. छातीचा घेर फुगून पुरुषांचा एकोणऐंशी आणि न न फुगवता सॉरी एकोणऐंशी आणि फुगून चौऱ्याऐंशी. मित्रांनो अशा पद्धतीनं ही अनुसूचित जमातीमधील उमेदवारांसाठी आहे. आणि अनुसूचित म्हणजे बिगर अनुसूचित जमातील उमेदवार जे आहेत बिगर अनुसूचित त्यांना एकशे एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आहे. मग आता यानंतर उमेदवाराने दूरदृष्टी आणि जवळील दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण करावे. मित्रांनो या ठिकाणी दृष्टी संदर्भात त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की दृष्टी चांगली असावी, त्याबाबत त्यांनी अधिक चांगला डोळा, सुधारित दृष्टी, वाईट डोळा. मित्रांनो त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी असतील ते सर्व ही माहिती पा पाहूनच उमेदवारांची निवड करणार आहे. बघा यानंतर शासनाने वेळोवेळी घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागात वास्तव्य असलेल्या उमेदवारांना खालील नमूद केलेल्या शारीरिक पात्रतेमध्ये सूट देण्यात येईल. मित्रांनो या ठिकाणी नक्षलग्रस्त भागामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सवलत आहे. नंतर खेळाडू प्रवर्गासाठी सुद्धा वन कर्मचाऱ्यांच्या पाल्यासाठी सुद्धा या ठिकाणी सवलत दिलेली आहे. परीक्षा शुल्क महत्त्वाचं आहे, पाचशे रुपये खुल्या प्रवर्गासाठी, मागासवर्गीयांसाठी तीनशे पन्नास, माजी सैनिकांसाठी पूर्ण सूट आहे. मित्रांनो हे तुम्ही परीक्षा शुल्क इंटरनेट बँकिंग, क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा भीम यू पी आयद्वारे सुद्धा तुम्ही भरायचं आहे. नंतर अर्ज करण्याची पद्धत मित्रांनो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता मित्रांनो नंतर आपण आता अर्ज करताना तुम्हाला त्या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. आई वडिलांचं नाव, उमेदवाराचं नाव, जन्मदिनांक, भ्रमणध्वनी, छायाचित्र, स्वाक्षरी, मूलभूत ज्या बाबी आहेत ती उमेदवाराला सविस्तर माहिती या ठिकाणी द्यावी लागणार आहे. फोटो कसा अपलोड करायचा, किती मेगापिक्सल हवा आहे तो या संदर्भात या संदर्भात त्यांनी नियम घालून दिले आहेत, त्या पद्धतीनंच तो फोटो अपलोड त्या मेगापिक्सलमध्ये तुम्ही अपलोड करायचा फॉर्मवर. मित्रांनो हे तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड या ठिकाणी असणार आहे. तुम्ही कधी फॉर्म हा लॉग इन करून पाहू शकता. ऑनलाईन तुम्ही पेमेंट कसं करायचं आहे त्याबाबत त्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. मित्रांनो तुम्हाला कोणतीही जर शंका आली याबाबत बघा तर जाणून घेण्यासाठी inquiry at the rate Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही मेल करू शकता. त्याचबरोबर टोल फ्री नंबर आहे बघा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही या ठिकाणी सुद्धा कॉल करू शकता. बघा लॉग इन I डीची नोंदणी केली असेल तर पुढील हॉल तिकीट, परिस्थिती, उपस्थिती, गुणवत्ता यादी अन्य संबंधित प्रक्रिया विचारण्या विचारात घेण्यात येईल. कोणत्याही डुप्लिकेट नोंदणीस अवैध नोंदणी मानले जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्जातील माहितीचे पुनरावलोकन बघा तुम्ही पुनरावलोकन करू शकता. युजरनेम आणि पासवर्ड वापरून लॉग इन केल्यानंतर उमेदवाराला आपली माहिती संक्षिप्त अर्ज पाहू शकतो. प्रिंट व्ह्यू या पर्यायावर तुम्ही क्लिक केल्यानंतर ही सर्व माहिती तुम्हाला पी डी एफ स्वरूपातील अर्ज, प्रवेश प्रक्रिया, प्रवेशपत्र, स संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत स्वतःजवळ ठेवायचं आहे तुमचं पी डी एफ स्वरूपातील प्रवेशपत्र.
त्यानंतर महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. निवड पद्धती बघा मित्रांनो, लेखी परीक्षा होणार आहे ती. लेखी परीक्षेसाठी एकशे वीस गुणांची परीक्षा असणार आहे. एकूण दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं वेळ असणार आहे मित्रांनो. यासाठी बघा नव्वद मिनिटाचा वेळ असणार आहे आणि एकशे वीस गुणांची ही परीक्षा असणार आहे. या ठिकाणी बघा एक प्रश्न साधारणतः एका मार्कासाठी असणार आहे आणि जर तुम्ही एक प्रश्न जर चुकला, उत्तर चुकलं तर तुम्हाला झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे या ठिकाणी अर्धा मार्क तुमचा कमी करण्यात येणार आहे. मित्रांनो पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जर तुम्हाला जास्त गुण मिळाले तर तुम्ही या ठिकाणी पास होणार आहात. आणि ही जी परीक्षा आहे याचे प्रश्न विचारले जाणार आहेत हे सगळं दहावीच्या बेसवर विचारले जाणार आहेत मित्रांनो. दहावीच्या अभ्यासक्रमाच्या आधारावर हे प्रश्न असणार आहेत. त्याच्यामुळे उमेदवारांनी दालनात मोबाईल फोन वगैरे न्यायचा नाही, इलेक्ट्रॉनिक साधनं वापरायची नाहीत. हे मित्रांनो प्राथमिक ज्या सूचना आहेत, औपचारिक सूचना, त्या सर्व या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. लेखी परीक्षेचा निकाल मित्रांनो महापरीक्षा पोर्टलवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता शारीरिक क्षमता चाचणी बघा, ज्या उमेदवारांना लेखी परीक्षेत पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे अधिक प्राप्त झालेले आहेत त्यांची या ठिकाणी शारीरिक चाचणीसाठी निवड होणार आहे. मित्रांनो शारीरिक चाचणीमध्ये बघा कागदपत्र तुमचे तपासणी होईल. त्यानंतर शारीरिक मोजमाप व धावणे चाचणी संपूर्ण जबाबदारी प्रादेशिक निवड समिती यांची राहणार आहे. म्हणजेच वनविभाग यांच्या W W dot Mahaforest dot G O V dot in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. बघा आता त्यांनी काय म्हटलं बघा, पुरुषांची पुरुष उमेदवारांनी तीस मिनिटात, किती मिनिटात, तीस मिनिटात पाच किलोमीटर धावण्याची चाचणी द्यायची आहे. नंतर महिला उमेदवारांनी पंचवीस मिनिटात तीन किलोमीटर धावायचं आहे. जे उमेदवार धाव चाचणीतील विहित वेळेत पूर्ण करणार नाहीत ते भरती प्रक्रियेतून बाद ठरतील. मित्रांनो महत्त्वाचं वाक्य आहे, ज्यांना हे पूर्ण करता येणार नाही ते भरती प्रक्रियेतून बाद ठरणार आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा गुण कसे असणार आहेत. तुम्ही जेवढ्या लवकर हे अंतर पूर्ण करा, पुरुष उमेदवार पाच किलोमीटर धावण्याचं तुम्ही आजपासूनच सराव करायला लागा मित्रांनो, कारण हे धावण्याचं अंतर आपल्याला वेळेत पूर्ण तुम्ही जेवढे लवकर कराल तेवढे तुम्हाला जास्त मार्क असणार आहेत. हा तक्ता तुम्ही पॉज करून, व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तुम्ही जेवढ्या लवकर बावीस मिनिटांमध्ये जर तुम्ही हे जर अंतर कव्हर केलं तर तुम्हाला पस्तीस गुण मिळणार आहेत. सतरा मिनिटात जर तुम्ही केलं तर ऐंशी गुण मिळणार आहेत. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही शारीरिक क्षमता, जर तुम्ही शारीरिक उंची, वजन उंचीमध्ये जर फिट बसत असाल व्यवस्थित, छातीचा घेर तुमचा व्यवस्थित असेल तर तुम्ही नक्की धावण्याच्या ठिकाणी सराव करा आणि लेखी परीक्षेचा या ठिकाणी अभ्यास करायला सुरुवात करा, कारण सगळे प्रश्न हे दहावीच्या बेसवर असणार आहेत. मित्रांनो महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी तक्ता दिला आहे, तुम्ही तो पॉज करून पाहू शकता. जेवढ्या लवकर महिला तीन किलोमीटर अंतर धावण्याचं कमी वेळेत पार करतील तेवढे त्यांना जास्त गुण मिळणार आहेत. सर्वसाधारण गुणवत्ता यादी या ठिकाणी W dot Mahaforest dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. मित्रांनो या ठिकाणी <clears throat> निवड यादी, प्रत्यक्ष यादी जाहीर केली जाईल. आता आपण प्रमाणपत्र कोणती सादर करायची आहेत उमेदवारांना त्याचे नमुने आपण पाहणार आहोत, कारण सुरुवातीलाच आपण सांगितलं होतं की व्हिडिओच्या माध्यमातून की आपण प्रमाणपत्रे या ठिकाणी पाहणार आहोत. बघा मित्रांनो, वनरक्षक पदाच्या उमेदवारांनी धाव चाचणीच्या द्यावयाचे प्रमा वचनपत्र, धाव चाचणी ज्यावेळी तुमची होणार आहे मित्रांनो त्यावेळेस हे पूर्ण ते आपल्याकडून लिहून घेतात की जर उद्या काही जर झालं शारीरिकदृष्ट्या मी सक्षम आहे. शारीरिक क्षमता धाव चाचणी दरम्यान माझी शारीरिक व कोणत्या प्रकारची हानी झाल्यास त्यास शासन जबाबदार राहणार नाही. आणि खाली तुमची स्वाक्षरी असणारे ठिकाण वगैरे अशा पद्धतीने तुम्हाला वचनपत्र लिहून द्यायचं आहे. नंतर प्रपत्र दोन, शारीरिक शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र. आता हे मित्रांनो कोणत्याही नोकरीमध्ये तुम्हाला ज्यावेळेस भरती व्हायचं म्हणजे व्हायचं असतं त्यावेळेस तुम्हाला हे प्रमाणपत्र शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचं प्रमाणपत्र द्यावं लागत असतं मित्रांनो. वैद्यकीय अधिकारी स्वाक्षरी व शिक्क्यासह हे हे कंपल्सरी आहे. आणि मित्रांनो आता हे कंपल्सरी आहे लहान कुटुंब प्रमाणपत्र म्हणजे प्रतिज्ञापत्र तुम्ही लिहून द्यायचं आहे अर्जदाराची स्वाक्षरी आणि संपूर्ण तुम्ही माहिती तुमच्या कुटुंबाची या ठिकाणी लिहून द्यायची. अशा पद्धतीने मित्रांनो हे सर्व इत्यंभूत माहिती वनरक्षक गट क या पदासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. मित्रांनो अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.